मंडळी, जर तुम्ही ठाणे, dombivali, kalyan मध्ये राहत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. dombivali ईस्टला असलेल्या देसाई नाक्याच्या अगदी पुढे असलेल्या Ayodhya Textile Marketमध्ये तुम्हाला मिळणार आहेत सर्व साड्या अगदी wholsale रेटमध्ये, कारण हा wholsale डेपो आहे आणि वीस हजार स्क्वेअर फीट एवढं मोठं दुकान आहे यांचं. तुम्ही बघू शकाल, अगणित व्हरायटी आहे, अगणित पॅटर्न आणि मेन म्हणजे पस्तीस रुपयापासून साठ हजारापर्यंत इथे तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये साड्या, ड्रेसेस, त्याचप्रमाणे lehenga आणि बस्त्याची सगळी तयारी मिळणार आहे. शर्ट, पॅन्ट पीस, टॉवेल, टोपीपासून सगळं काही. चला आता आज जाऊया आणि एक एक व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ अगदी खास असणार आहे, स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, कारण इथे आलात की तुमच्या पैशाची बचत नक्कीच होणार आहे.
म्हणजे मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे साड्यांची खरेदी करण्यासाठी. लग्नाचा सीझन चालू आहे आणि सगळ्यांना स्वस्त आणि मस्त साड्या पाहिजे असतात. त्यासाठी मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे Ayodhya Textile Market, जे आहे dombivali ईस्टला, पलावा सिटीच्या अगदी पुढे असलेल्या, अगदी पुढे म्हणजे देसाई नाक्याला हे तुम्हाला दुकान मिळेल. इथे तुम्हाला अगदी तीस रुपयापासून ते साठ हजारापर्यंत साड्या मिळतील. त्याचबरोबर dress material, kurti, suiting, shirting, त्याच नवरीसाठी lehenga, सायडरसाठी lehenga अगदी हजारच्या रेंजपासून ते साठ हजारापर्यंत मिळणार आहे. विविध व्हरायटी इथे तुम्हाला अगदी स्वस्त आणि मस्त भरपूर कलेक्शन असणार आहे. जाऊन तुम्हाला प्रत्येक व्हरायटीची रेंज दाखवणार आहे. तर चला आज जाऊ.
Dombivali मधलं हे सर्वात मोठं wholsale गोडाऊन आहे, कारण हे वीस हजार स्क्वेअर फीटचं आहे. इथे असे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. एकेका सेक्शनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साड्या मिळतील, वेगवेगळ्या रेंजच्या साड्या मिळतील. जसं की पस्तीस ते हजाराच्या आहेत, कुठे बॉर्डरच्या साड्या आहेत, डिझायनरच्या साड्या आहेत. तसंच नवरीसाठी लेहंग्याचं सेक्शन वेगळं आहे, नवरीसाठी paithaniचं सेक्शन वेगळं आहे, बनारसी शालूचं सेक्शन वेगळं आहे. जसं तुम्ही घ्याल तसं इथे आहे. टॉवेल टोपी आहे, त्याचप्रमाणे ब्लँकेट्स आहेत, दोहर आहे, तसंच कुर्ती आणि dress material, dresses, shirt, pant piece, टोपी, टॉवेल सगळं काही तुम्हाला इथे मिळणार आहे वेगवेगळ्या सेक्शन वाईज. तर बघू शकाल, हवी ती खरेदी तुम्ही अगदी एकाच ठिकाणी करणार करणार आहात. लग्नाचा बस्ता जर करायचा असेल तर तुम्ही इथे नक्की या, तुमच्या पैशाची बचत नक्कीच होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण इथलं कलेक्शन अप्रतिम आहे आणि घेऊ तसं आहे. अगणित व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला कुठच्या शॉपमध्ये मिळणार नाहीत.
बघू शकताय, बघा कितीतरी व्हरायटी इथे तुम्ही बघू शकाल.
दादा, आपण कुठून सुरुवात करायची, काय दाखवतोय?
तर आपल्याकडे साडीची रेट बघायला गेली ना तर पस्तीसपासून सुरुवात आहे.
अच्छा
पस्तीस, सत्तर, शंभर, दोनशे, अडीचशे, हजार, पंधराशे पूर्ण व्हरायटी आपल्याकडे.
अच्छा,
Sari, lehenga, blouse piece, dress material, kurti पूर्ण माझ्याकडे अवेलेबल आहे.
म्हणजे पूर्ण लग्नाच्या बस्त्याची खरेदी एकाच ठिकाणी.
पूर्ण लग्नाचा बस्ता पूर्ण करते एका ठिकाणी एका छताखाली बघायला भेटणार तुम्हाला.
तर मंडळी, जर कोणाला लग्नाच्या बस्त्याची खरेदी करायची असेल तर इथे तुम्ही नक्की या. आता आपण एक एक व्हरायटी बघणार आहोत.
ठीक आहे. तर आपल्याकडे जे स्टार्ट रेंज आहे ना, हे बघा, हे पस्तीस रुपयाला साडी. हे बघा, हे फक्त पस्तीस रुपयाला असणार आहे. ह्यामध्ये कलर डिझाईन फार चेंजेस येणार आहे. तर हे फक्त पस्तीस रुपये बघा.
अच्छा,
कलर अशी डिझाईन, कपडा वगैरे पूर्ण मटेरियल ना मिक्समध्ये असणार आहे.
हम्म, खूप सुरेख, छान आहेत.
हे बघा, आणि हे कॅटलॉग पीस आहे. हे कॅटलॉग पीस ज्या मार्केटला दीडशे, एकशे तीस, दोनशे रुपये रेट आहे, हे आपल्याकडे फक्त शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे फक्त शंभर रुपयाला आहे.
वाव, खूप सुरेख,
हे बघा, एक पीस मी असं तुम्हाला ओपन करून दाखवतो.
छान.
हा बघा, ही साडी फक्त शंभर रुपयाला भेटणार आहे तुम्हाला.
हम्म, छान सॉफ्ट मटेरियल आहे आणि
हे बघा, हे फक्त शंभर रुपयाला असणार आहे.
आणि ह्याच्यात खूप कलर्स आणि व्हरायटीज असतील ना, खूप मिळणार.
कलर डिझाईन तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे.
अच्छा,
त्यापुढे हे बघा, हे एकशे पन्नास रुपयाला पाऊच पॅकिंगमध्ये विथ कॅटलॉग लेस सोबत येणार आहे साडी. यात कपडा बघायला गेले तुम्ही दाणे, जॉर्जेट, साठ ग्राम वगैरे असा पूर्ण मिक्स येणार आहे शिफॉनचा.
हां,
हे बघा, हे ही साडी फक्त तुम्हाला दीडशे रुपयाला बघायला भेटणार.
हम्म, मस्त आहे.
कलर बघा तुम्ही, कलर आणि ऑल टू एन लेस असणार आहे साडींची.
बॉर्डरही बघू शकता, बॉर्डर छान आहे,
हे बघा, हे फक्त दीडशे रुपये.
सुरेख, मस्त,
ह्यापुढे जर बघणार तुम्ही तर हे कॅटलॉग, हे फक्त दोनशे वीस रुपयाला. हे बघा, आता आठ रंग येणार आहे. हे असे कॅटलॉग पीस आहेत.
छान.
तुम्ही पॅकिंग वगैरे तुम्हाला छानसे पॅकिंग. हे बघा, हे कॅटलॉग पीस.
हम्म
आणि कलर डिझाईन तुम्ही बुट्टे बघणार ना, ब्लाऊज वगैरे तर छान दिलेलं आहे ब्लाऊज पण.
हम्म, मस्त आहे, सुरेख,
हे बघा, हे फक्त दोनशे वीस रुपयाला आहे.
खूप छान.
हे बघा, हे आयरासाठी वगैरे बसते. हे बघा, हे साडे हे फक्त तुम्हाला दोनशे दहा रुपयाला बघायला भेटणार.
हम्म, अच्छा, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, खूप छान, सुरेख आहे.
पालक वगैरे नावाने खूप राहते. हां, हे दोनशे दहा रुपयाला. बाकी काही सिम्पल. हे मार्केटला अडीचशे तीनशे रुपये रेट आहे. हे आपल्याकडे फक्त दोनशे चाळीस रुपयाला येणार आहे. हे बघा, यामध्ये तुम्हाला एक कलर बजेट गटासाठी म्हणा असं पूर्ण एक कलरचे बघायला भेटणार तुम्हाला.
हम्म, सिंगल कलर पण. अच्छा, सुरेख.
हे बघा, म्हणजे कलर डिझाईन जर बघायला बघले ना, हे बघा, ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर सारे कलर डिझाईन आपल्याला तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार. हे पूर्ण सॅम्पल पीस आहेत.
हम्म,
डिझाईन तुम्हाला व्हरायटी. हे कॅटलॉग पीस, हे दोनशे चाळीस रुपये रेट.
छान आहे. हे कुठलं मटेरियल आहे दादा?
हे कॉटनमध्ये ते फाय बाय फाय टूमध्ये.
अच्छा,
हे हे कलर बघा तुम्ही, कलर अतिशय सुंदर दिलेले आहे. आणि ह्याच साडीला कॅटलॉग पीस आहे. हे मार्केटला साडेतीनशे रुपये रेट आहे, हे आपल्याकडे फक्त दोनशे चाळीस रुपयाला भेटणार.
हम्म, सुरेख आहे.
हे बघा,
छान सुरेख आहेत सगळे कलर छान आहेत.
सगळे कलर. हे कॉटन बेसमध्ये बघा. व्हरायटी जर बघायला गेले ना आपल्याकडे भरपूर व्हरायटी बघायला भेटणार.
हो, हे तर हे सुरेख आहे, खूप छान आहे.
हे ब्रॉकेट साडी बघा, हे ब्रॉकेटमध्ये ब्रॉकेटचा फक्त दोनशे चाळीस रुपये.
ब्रोकेडचं काय प्राईस आहे? खूप सुरेख आहे ब्रोकेड, मस्त.
हे ब्रॉकेट
कलर्स पण छान आहेत,
हे बघा, अजून भरपूर कलर आहेत माझ्याकडे. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघता नाही येणार.
मस्त आहेत. एवढं सगळं दाखवू शकत नाही. हम्म.
हां, हे पेपर सिल्कमध्ये बघा,
हो,
हे तीनशे रुपयाला येणार पेपर सिल्कमध्ये. ही साडी बघा,
सुरेख आहे.
पूर्ण असं पदर भरलेला येणार आहे. आणि साडी पूर्ण प्रिंट आहे बघा, ऑल टू एंड प्रिंट आहे.
हम्म.
आणि हा ब्लाऊज असणार, हा बघा.
ब्लाऊजही छान आहे, सुरेख.
कलर जर बघायला गेले ना तुम्ही, कलर हे वारले प्रिंटमध्ये डिझाईन, फ्लावर, डिजिटल, भरपूर कलर डिझाईन येणार तुम्हाला.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे कलर्समध्ये अवेलेबल आहे.
वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे.
सुरेख,
त्यापुढे बघा लिनन मिक्समध्ये हे फक्त तीनशे वीस रुपयाला साडी येणार.
छान, एकदम रिच वाटते.
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भरपूर बघायला भेटणार. हे फक्त तीनशे वीस रुपये.
खूप सुरेख आहेत, मस्त. बाहेर या खूप महाग असतील ना?
हे मार्केटला बघा तुम्ही रेट ना तुम्हाला तीस ते चाळीस टक्के रेटमध्ये फरक असणार.
फरक असणार.
हे कॉटन बघा, हे प्युअर कॉटनमध्ये, हे बघा, हे प्युअर कॉटनमध्ये बघा.
हो, छान आहे. कॉटनचं कलेक्शन पण छान आहे.
कॉटन आपल्याकडे कलकत्ता कॉटन आहे.
कॉटन काय रेंजमध्ये जातं?
कॉटन तुम्हाला आपल्याकडे दोनशे चाळीसपासून सुरुवात आहे.
अच्छा.
हे बघा, हे लिलनमध्ये येणार आहे. हे फक्त तीनशे रुपयाला.
हम्म.
हे बघा, हे साडी लिलनचे कलर वगैरे भरपूर तुम्हाला माझ्याकडे बघायला हे लिलनमध्ये.
मस्त,
आणि कलर डिझाईन प्रिंट तर माझ्याकडे बघितले ना तर भरपूर तसे अवेलेबल आहे.
एकदम सगळे पेस्टल शेड्स आहेत, छान आहे.
माझं जे शॉप, जे शोरूम आहे ना, हे तुम्हाला आउटलेट पूर्ण बॉम्बेमध्ये कुठेच नाही आहे.
हम्म. हो,
वीस हजार स्क्वेअर फीटचं शॉप आहे आपलं. हे बघा,
हे छान आहे, साऊथ पॅटर्न टाईप आहे थोडं.
त्यानंतर हा बघा, हे कांजीवरम सिल्कमध्ये.
अच्छा, ह्याचं काय प्राईस आहे?
जे प्राईस जर बघायला गेली ना तुम्हाला एम आर पी होती, हे तुम्हाला फक्त चारशे नव्वद रुपयाला बघायला भेटणार.
काय सांगते, अजिबात वाटत नाही हे चारशे नव्वद.
हे फक्त चारशे नव्वद रुपयाला. असे बुट्टे येणार आहे, पदरांना असं येणार बघा, लायनिंगचा पल्लू येणार आहे आणि ऑल टू एन बुट्टी येणार आहे साडीमध्ये. हे बघा, कलर जर बघायला गेले ना आठ ते नऊ कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. हे बघा, हे कलर्स वगैरे भरपूर आहे.
मस्त आहे, छान.
हे बघा, हे फॅन्सीमध्ये कॅटलॉग डिजिटल हे बघा,
वाव, सुरेख दिसत आहेत. ह्याचं काय रेंज आहे?
वेगवेगळे साडेतीनशे, चारशे, पाचशे. बघा माझ्याकडे प्राईस पण दिलेली आहे.
हे काय अगदी लाईट वेट आहे ना हे?
लाईट वेट आहे एकदम. हे बघा, प्रत्येक साडीवरती प्राईस आणि माझं एम आर पी असणार.
हम्म. अच्छा, खूप सगळे अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत हे. तर इथे तुम्ही नक्की या आणि साड्यांची खरेदी अगदी मनासजोगी करा.
हे बघ, पूर्ण रिच पल्लू असणार आहे.
थोडीशी हाय थोडीशी हाय रेंज ना.
साडी पदराचा हाय रेंज आहे. हे फक्त पाचशे रुपयाला असणार आहे.
अच्छा, तरी सुरेखच आहे पाचशेला.
हे बघा, पदरांना गोंडे वगैरे येणार आहे आणि असा ब्लाऊज जे आहे ना, असा ब्लाऊज येणार आहे बघा यांचा.
हम्म.
हा बघा, हा ब्लाऊज.
ब्लाऊज पण छान आहे.
आणि बुट्टी बघणार तर ऑल टू एंड बुट्टी असणार आहे.
हम्म.
त्यामध्ये तुम्ही डिझाईन बघा, थाउजंड बुट्टी येणार आहे.
मस्त. ह्याही देण्या घेण्यासाठी खूप छान आहे. ज्यांना जवळपासच्यांना द्यायच्या असतात साड्या.
खूप छान आणि भरपूर चालतात हे पॅटर्न.
हा हा कलर सुरेख आहे,
त्यानंतर बघा paithani मध्ये, हे paithani साडी असणार आहे. हे बघा, हे paithani साडी, हे बघा,
कलर खूप छान आहे,
हम्म.
हे paithani मध्ये
सुरेख. काय प्राइस आहे paithani ची?
हे फक्त नऊशे रुपयाला असणार साडी. हां, हे बघा, अशा पदर भरलेला आहे, पदरावरती असे झालर गोंडे दिले जाळीचे आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
काय सांगते, अजिबात वाटत नाही नऊशे रुपये. सुरेख एकदम.
आणि बुट्टी बघा तुम्ही, बुट्टी ऑल टू एंड बुट्टी असणार आहे.
पदर पण किती सुरेख आहे,
हे बघा, कपडा पण छान आहे,
हम्म.
मस्तच, खूप छान, इथं मस्त वाटतंय.
ॲक्रोलिक फॅब्रिकमध्ये येणार आहे साडी तुम्हाला. हे बघा, हे बघा, त्यामध्ये कलर कलर डिझाईन भरपूर आहे.
कलर्स पण छान आहेत. तर मंडळी ही बघा paithani. तर हे जे इतकं सुंदर सुंदर कलेक्शन मंडळी तुम्ही बघताय, हे व्ही आय पी कलेक्शन आहे. बघू शकाल किती सुरेख साड्या आहेत, अमेझिंग अशी डिझाईन आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण भरपूर साड्या व्हरायटी बघणार आहोत.
तर हे बघा, हे paithani मध्ये, हे आपल्याकडे स्टार्ट बघा गेले तीनशे पासून आहे, पण ह्या कलेक्शनला दोन हजारपासून सुरुवात आहे paithani ची.
हम्म
हे बघा,
हम्म ते थोडी हाय रेंजची paithani.
थोडं ह्या म्हणजे हे प्युअर paithani असणार आहे कलेक्शन.
अच्छा,
paithani, कांजीवरम व्हरायटी बघायला गेले ना, भरपूर सारी व्हरायटी बघायला भेटणार आहे.
म्हणजे सगळं wedding collection आहे.
हे मुनिया paithani बघा, हे मुनिया paithani मध्ये असणार आहे.
हं.
हे बघा, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म. आजकाल मुनियाचे खूप बॉर्डर फॅशन आहे ना.
हे बघा, आणि असं पदरावरती मोर पूर्ण भरलेले आहे. आणि किनार बघा, पूर्ण मुनिया बुटी आहे, ट्रिपल मुनिया आणि अशी पूर्ण ऑल टू एंड बुट्टी असणार आहे.
हम्म.
त्यात कलर जर बघायला गेले, कलर डिझाईन भरपूर सारे कलर आहे.
आणि ती चंद्रकोर paithani आहे का दादा तुमच्याकडे?
पूर्ण पूर्ण चंद्रकोर झालं, पूर्ण paithani आपल्याकडे.
आजकाल ते चंद्रकोरचा ट्रेंड आहे ना.
हे कलांजली paithani, हे बघा, हे कलांजली paithani, हे बावीसशे रुपयाला, हे फक्त बावीसशे रुपयाला.
ह्याचं काय प्राइस आहे? ह्याचा पण मोर छान आहे भरलेला.
ही कलांजली paithani.
हम्म, सुरेख आहे.
छान आहे.
हे पण छान आहे बावीसशेला.
हाही कलर एकदम छान आहे.
हे बघा चंद्रकोर paithani,
सुरेख कलेक्शन तुम्ही हे बघा बघू शकताय. पाहिजे ती साडी तुम्हाला इथे मिळेल हवी तशी.
हे बघा हे चंद्रकोर paithani,
हम्म. चंद्रकोर आजकाल
हे चंद्रकोर paithani सिल्वर विथ कॉपरची बुट्टी असणार आहे. हे बघा, आणि पूर्ण बुट्टी जी आहे ना ऑल ट्रेन बुट्टी असणार आहे.
हम्म
कपड्याचे फॅब्रिक बघता एकदम स्मूथ आहे, सॉफ्टली आहे.
हम्म सॉफ्ट आहे. काय ह्याचे चंद्रकोरचे फॅशन पैसे प्राईस?
हे सव्वीसशे रुपयाला असणार.
सव्वीसशेला.
असे जर कमी रेटला बघायला गेलं आपल्याकडे साडेचारशे रुपयाला पण आहे, लो रेंजमध्ये पण आहे.
तर ह्याच्यात पण लो रेंजमध्ये आहेत ना?
आणि या सेक्शनला प्युअरमध्ये असल्यामुळे थोडं रेट आहे आणि कपडा पण सॉफ्ट आहे.
हां, अच्छा. जे घेऊ तसं तुमच्याकडे व्हरायटी आहेत.
घेऊन तशी आपल्याकडे व्हरायटी आहे. ही Maharashtra ची पारंपरिक पद्धत. हे पेशवाईमध्ये बघा, हे पेशवाईचे,
हो. हम्म. मस्त आहे बघा.
हे सॉफ्ट टिश्यूमध्ये बघा, पूर्ण कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल.
पेशवाईमध्ये पण छान कलेक्शन आहे यांच्याकडे.
हे टिश्यूमध्ये बघा,
हे टिश्यूमध्ये म्हणजे ज्याची जशी घेण्याची इच्छा तसं तुमच्याकडे आहे.
कलर डिझाईन व्हरायटी भरपूर आहे. हां, जसं कलेक्शन आहे, जसं की घेण्याची इच्छा आहे तसं पूर्ण आपल्याकडे व्हरायटी. हे सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, हे करोलीसाठी, वरमाईसाठी ही पूर्ण अशी आगरी कोळी पद्धतीच्या साड्या.
हम्म, छान आहे. हो,
हे बघा, आपल्याकडे पूर्ण प्रकारच्या साड्या अवेलेबल आहे.
सुरेख.
मंगोली साडी, बनारसी, प्रत्येक साडी बघा त्यामध्ये डिझाईन.
मंडळी बघू शकाल, प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील, खूप सारे पॅटर्न मिळणार आहेत, व्हरायटी आहे.
ह्या पुढे बघा, हे बनारसी, हे बघा, हे बनारसी असणार आहे.
अच्छा,
हे आपल्याकडे स्टार्ट एक हजार पासून आहे. ह्या सेक्शनला दोन हजार पासून सुरुवात आहे.
हो का?
हे बनारसीमध्ये हे शालूचे प्रकार आहेत पूर्ण.
म्हणजे नवरीच्या शालूची सगळी तयारी.
हे बघा,
हम्म, हे बघा, खूप सारे पॅटर्न आहेत.
खूप सारे पॅटर्न. हे बघा, हे माझ्या पुढे पूर्ण सॅम्पल आहेत.
घेऊ तसं नाही, हजारपासून आहे तुमच्याकडे.
बाकी बाकी गोडाऊनला पण याचा भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे शालूमध्ये
अच्छा, खूप छान. नवरीचा शालू हजारपासून ना?
नवरीचा शालू हजार पासून आहे. हे साऊथ इंडियनमध्ये बघा, हे कांचीपुरम टिश्यूमध्ये असणार आहे. हे प्युअर सिल्कमध्ये. हे मार्केटला पंधरा सोळा हजार रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त पाच हजार रुपये रेट असणार आहे साडीचा.
हो, वाव, छान.
हे बघा, हे त्यावरती ब्लाऊज असा भरलेला येणार आहे पूर्ण. हा बघा, हा ब्लाऊज,
वाव,
हा ब्लाऊज आहे. हा बघा, असा ब्लाऊज पूर्ण छानपणे भरलेला येणार आहे.
एकदम सुरेख दिसणार शिवल्यावर.
त्या डिझाईन वगैरे बघायला गेले तर ढेर सारे डिझाईन अवेलेबल आहे. हे बघा, हे टिश्यूमध्ये, हे बघा, हे प्युअर, हे धर्मावरमचे पीस.
हम्म, अच्छा, मटेरियलच समजतं, एकदम छान आहे.
हे बघा ना, मटेरियल बघा ना
हम्म, कळतंय ना हातला.
तुम्ही.
ह्याची रेंज काय बोललात? पाच हजार.
हे पाच हजारपासून सुरुवात आहे. हे टिश्यूमध्ये सध्या ट्रेंडला भरपूर नवीन चालतात बघा.
हो, ते असं आजकाल ते लेसवाले निघालेत ना.
तुम्ही ऑनलाईन इंस्टाग्राम बघ इंस्टाग्राम बघता, फेसबुकवरती बघता, ऑनलाईन फ्लिपकार्ट फेस याच्यावरती.
हम्म.
हे बघा, खूप ट्रेंड आहे.
आजकाल हे हे जी अशी लेस आहे ना, ही कांजीवरमला पण आली आहे ना, paithani ला पण आली आजकाल अशी लेस.
हे कांजीवरम, हे टिश्यूमध्ये आहे. हे paithani मध्ये पण आपल्याकडे लेस आहे.
हो,
हे बघा.
हे ब्रॉकेटमध्ये हे सॉफ्ट टिश्यू असणार आहे.
हो, हे पण सुरेख,
हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आपलं दरदिवशीचं.
मस्त एकदम.
हे बघा,
नवरीसाठी वगैरे छान आहे त्या साड्या,
हे बघा, ब्लाऊज पण अतिशय छान दिलेला आहे, सुंदर पैकी.
सुरेख.
हा बघा, हा ब्लाऊज असणार आहे.
फंक्शनसाठी मस्त एकदम छान.
हे बॅक साईड पूर्ण भरलेली आणि स्लीव्हजवरती येणार आहे.
हम्म,
आणि जे पूर्ण डिझाईन वर्क जे आहे ना, हे पूर्ण हाताने बनलेली साडी आहे. हे असं नाही की मशीनचं काम असणार आहे, हे पूर्ण हाताचं काम दिलेलं आहे.
हो ना,
हे बघा साडी, साडी बघा पूर्ण भरलेली येणार, अगदी नवीन प्रकारची साडी आहे.
सुरेख. नेसल्यावर एकदम छान वाटणार. हम्म, काय ह्याची प्राइस आहे?
हे तुम्हाला तीस हजार रुपये पडणार आहे.
अच्छा, सुरेख. हे बघा, हे बघा, ह्याच्यावर असं एम्ब्रॉयडरी केलेला मोर आहे, छान.
हे मार्केटला साठ हजार रुपये रेट आहे बघा, चोपन्न हजार आठशे रुपये. हां, पूर्ण हाताचं काम आहे त्याच्यावरती. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे. ही साडी फक्त आपल्याकडे बावीसशेपासून सुरुवात आहे.
हम्म. हो हो,
हे फक्त बावीसशे रुपयाला साडी भेटणार आहे.
सुरेख.
हां,
ह्याच्यातही खूप कलर्स असतील ना?
यामध्ये खूप कलर आहे. हे paithani बघा, हे ब्लाऊज पूर्ण वर्क करून घेतलेलं आहे आपण, हँड वर्क दिलेलं आहे जरदोशीचं. हे बघा,
आजकाल पैठणीवर ते असेच ब्लाऊज मिळतात ना घालायला.
हां, जर ब्लाऊजला वर्क करायला गेले तुम्ही तीन चार हजार रुपये लागतात.
हम्म. हो हो, नक्कीच जातात.
ही साडीसोबत तुम्हाला येणार, ही फक्त साडे चार हजार रुपयाला आहे. त्यासोबत तुम्हाला असं ब्लाऊज येणार आहे वर्कचा. हे बघा, आणि प्युअर paithani आहे, सात कुंट चौदा मोरची paithani आहे.
हम्म, सुरेख सुरेख,
हे बघा,
छान आहे. ब्लाऊजचं वर्क छान आहे.
हे जे आपलं सेक्शन आहे ना, हे फॅन्सी कलेक्शन आहे बघा.
अच्छा
हां, जे पण साडी स्टार्ट आहे आपल्याकडे फॅन्सीमध्ये पाचशेपासून सुरुवात आहे.
अच्छा.
हे बघा, हे फॅन्सी कलेक्शन, हे पुन्हा प्लेन साडी येणार आहे आणि अशी ब्लाऊजवरती किनार भरलेली येणार आहे.
हम्म, सुरेख.
हे बघा, हे फॅन्सीमध्ये असणार आहे. त्यात तुम्हाला हे पार्टी वेअर आहेत, party wear, Indo western, readymade sari तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे.
पार्टीसाठी छान ना. हम्म हम्म हम्म.
हे बाकी तुम्ही डमीवरती बघता, माझे पूर्ण सॅम्पल आहे साड्यांचे एक एक.
हो हो,
हे बघा, हे फ्रेंडली कपडा येणार आहे फॅब्रिक. हे बघा,
सुरेख.
जसं तुम्हाला पाहिजे असेल गडचोलामध्ये पुन्हा डोलामध्ये पूर्ण प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म
बघा फॅन्सीमध्ये हे थोडं असं कॉट विलियम बेसमध्ये वर्क.
हम्म, हेही सुरेख आहे,
हे बघा, हे पूर्ण अशी सॅम्पल बघायला गेले ना तुम्ही पुढे बघायला भेटणार नाही एवढी व्हरायटी आपल्याकडे, एवढी व्हरायटी भरपूर.
खूप छान आहे. भरपूर सारं हे बघा, बघू शकता यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
आणि कुठेच नाही, फक्त आपल्या Ayodhya Textile Market ला बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला ॲड्रेस वगैरे मिळत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण दिलेला आहे, स्क्रीनवरती नंबर पण दिलेला आहे, इथं त्यावरती कॉल करा तुम्ही, इन्क्वायरी पण करून तुम्ही रेट वगैरे फोटो तुम्हाला पूर्ण व्हॉट्सअपला भेटेल.
हो हो, हे छान आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा?
हे फक्त सव्वीसशे रुपयाला असणार आहे.
सुरेख, एकदम छान आहे.
डोला सिल्क आहे. बाकी नेटमध्ये बघा तुम्ही, नेटमध्ये पण आपल्याकडे साडी आहे. नेटमध्ये पण आपल्याकडे पंधराशेपासून सुरुवात आहे.
म्हणजे सगळ्या व्हरायटी आहेत तुम्ही ठेवलेल्या आहेत.
सर्व व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आणि ते सुद्धा सगळ्या अफोर्डेबल प्राय रेंजमध्ये आहेत.
पूर्ण पूर्ण कमीत कमी दरामध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटणार आहे.
हो, शोरूमचं व्हरायटी तुमच्याकडे स्वस्तात मिळते.
हे बघा. स्वस्त दरामध्ये आपलं शोरूम पूर्ण kalyan, dombivali, mumbai, Dadar अशा ठिकाणपेक्षा पण रेट कमी आहे.
हो ना,
हे बघा, नेटमध्ये, हे नेटमध्ये असणार.
छान आहे. पण नेटमध्ये मस्त आहे, सुरेख.
हे बघा,
बघू शकता, हे बघा खूप सारी व्हरायटी आहे, भयंकर. तुम्ही घेऊ तसं इथे तुम्हाला मिळेल बघायला.
हे बघा,
वाव, एकदम सिम्पल आणि सोबर,
सिम्पल सोबर डिझायनर
छान आहे. डिझायनर कलेक्शन मस्तच आहे तुमचं,
टिश्यूमध्ये बघा, भरपूर भरपूर. हे बघा,
मस्त. आणि तो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे का?
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे.
रेड रेड ब्लाऊज येणार आहे. बघ, दाखव का तो.
हम्म. हा बघा,
हा बघा, ह्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, खूप सुरेख दिसतोय.
हा पुढे हा बघा, हे टिश्यूमध्ये येणार आहे.
हो, हे छान आहे.
थोडं असं बॉलिवूड वगैरे कलेक्शन. हा बघा, हे बॉलिवूड कलेक्शनमध्ये असणार आहे. लायक्रा फॅब्रिक येणार आहे आणि पूर्ण प्रिंट आहे, ऑल टू एक्स. हे बघा, हे फॅन्सी कलेक्शन.
अच्छा, तर दादा आता काय लेहंग्याचं कलेक्शन दाखवतोय?
तर आपल्याकडे lehenga जर बघायला गेले ना तर एक हजार पासून सुरुवात आहे लेहंग्यांची. हे बघा, हे बघा हा lehenga हजार पंधराशे दोन हजार पासून सुरुवात आहे आपल्याकडे लेहंग्यांची.
हम्म.
लेहंग्यामध्ये वेल्वेट बघायला गेले तुम्हाला नेटमध्ये, ऑर्गंजामध्ये, टिश्यूमध्ये भरपूर सारे व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
नवरीचा lehenga, सायडर्स lehenga सगळं काही आहे.
हे बघा, हे पूर्ण लेहंगाचं कलेक्शन आहे, पूर्ण सॅम्पल पीस आहे.
अच्छा,
यापेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला गोडाऊनमध्ये असणार आहे सॅम्पल. हे पूर्ण सॅम्पल आहे. हा बघा, हा ब्राईडचा कलेक्शन, हा पूर्ण बनवून घेतलेला lehenga आहे.
हम्म
हा बघा,
हम्म सुरेख, मस्त. काय ह्याचं प्राइस जाते?
हे आपल्याकडे हजारपासून सुरुवात आहे. नेटमध्ये घेणार तसेच बाकी.
नाही, हा हा तुमच्या हातात आहे, हा कितीचा आहे?
हा पंधरा हजार रुपयाला.
सुरेख आहे.
हे बघा.
हम्म. एक हजारापासून साठ हजारापर्यंत आहेत बोललात ना?
हम्म.
हे बघा, खूप सारं कलेक्शन तुम्हाला इथे लेहंग्यामध्ये पण अवेलेबल आहे.
तर आपला ॲड्रेस जर तुम्हाला माहीत नसेल, कुठे नवीन असेल तर तुम्ही माझा स्क्रीनवरती नंबर दिला त्यावरती हाय बघा, माझं लोकेशन वगैरे तुम्हाला पूर्ण ॲड्रेस तुम्हाला येईल व्हॉट्सअपमध्ये.
शॉपमध्ये असलेल्या सर्व प्रोडक्टची तू छान इन्फॉर्मेशन मला दिली, माझ्या व्ह्युअर्सना दिली, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. ह्यांच्या शॉपमधलं अप्रतिम असं कलेक्शन घेण्यासाठी तुम्ही नक्की ह्या Ayodhya Textile Market जे आहे dombivaliला, स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेसचे डिटेल्स देते, तिथे तुम्ही कॉल करा. व्हॉट्सअप पण तुम्ही करू शकता ना इमेजेस.
व्हॉट्सअप पण करू शकतो आपण.
हां, तर तुम जर कोणाला येणं शक्य नसेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे पण शॉपिंग करू शकता. तर आजचा व्हिडिओ आशा करते तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय. आणि मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, त्याला जर कोणी फॉलो केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे मी मार्केट एक्सप्लोअर करत असते.
तुमच्या लोकेशनमध्ये, तुमच्या एरियामध्ये कुठे काय स्वस्त आणि मस्त आहे ह्याचे मी रील्स अपलोड करत असते, तर कोणी केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.